आहेत ना, ते आपल्या ओम भीमाशंकर बिल्डिंग आहे ना, त्याच्या
हा.
हा.
शेजारी तिथं ही आहे, आपलं दुकान आहे तिथं ओम साई इरिगेटर्स म्हणून.
हा.
तिथं तुम्हाला ठिबकचं सगळं होलसेल दुकान याच्यात रेटमध्ये एकदम तुम्हाला मटेरियल भेटणार.
हा का?
बर बर.
हा हा.
येतो आम्ही तिथं दोघं.
हा.
हा, या सरपंचाला सांगा बरं की मटेरियल उरलंय म्हणून.
हा, सांगा आम्ही लावतो ते मार्गी.
सांगतो सांगतो.
चालतं, येऊ का मग?
तुम्ही तेच असता ना दुकानावर?
हा, आम्ही तिथंच असतो.
या तुम्ही या.
हा.
थांब बेट्या.
यांनी ना आपली लय कळ लावली मोठी.
कळ लावली ना याच्या मालकापाशी आपण याची कळ लावू.
याची. हा, आता इकडे बघ.
आणि हे आहे ना कार्यक्रम करू आपण याचा.
ते संध्याकाळी येणार तर आपल्याकडे पैसे नाही इकडून कोण काय झालंय?
सरपंचाला काय माहीत उरलंय का काय झालंय, सांगायचं त्या ठिबकवाल्यांनी सगळं पसरून दिलंय म्हणायचं.
तू घे पाईप, मी घेतो बंडल.
न तू घे ना पाईप, मी घेतो ना बंडेल.
अरे लय येतं ना, थोडं थोडं घेऊन जाऊ मग.
हा लय येत धर कवळ आहे. ऐक, कळू नको देऊ, काम चालू आहे, हळूच निघू इथून.
नाही नाही, संध्याकाळी पैसे लागणार आहेत आपल्याला, ते येणार आहेत माहिती
हा चल.
का?
हा.
बरं झालं बघ.